आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. गोव्याचे माजी आमदार लवू मामलेदार यांची बेळगावात हत्या. गोव्याचे माजी आमदार लवू मामलेदार यांचा आज शनिवारी दुपारी बेळगाव शहरातील खडेबाजार परिसरात खून झाला आहे. एका कॅब चालकाने केलेल्या जोरदार हल्ल्यानंतर मामलेदार यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी आरोपी कॅब चालकाला मार्केट पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार गोव्याचे माजी आमदार लवू मामलेदार हे बेळगाव येथील खडेबाजार परिसरात असलेल्या श्रीनिवास लॉजमध्ये उतरले होते. आज दुपारी ते आपली कार घेऊन येत असलेल्या एका कॅबला कारची धडक बसली. यावरून मामलेदार आणि कॅब चालकामध्ये वादावादी झाली. यावेळी कॅब चालकाने मामलेदार यांच्या कपाळावर जोरदार प्रहार केला. मामलेदार त्या हल्ल्यातून सावरत लॉजकडे निघाले असतानाच रिसेप्शन काउंटरजवळ कोसळले. लॉजच्या मॅनेजरने या घटनेची माहिती मार्केट पोलिसांना दिली. मार्केट पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मामलेदार यांना बेळगावच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी त्यांची वैद्यकीय तपासणी केली असता ते मृत झाले असल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. या प्रकरणी पोलिसांनी कॅब चालकाला अटक केली आहे. त्याच्याकडून पुढील चौकशी सुरू आहे. संरक्षण आणि ऊर्जा क्षेत्रात नव्या मैत्री पर्वाची नांदी. संरक्षण आणि ऊर्जा क्षेत्रात भारताला भरीव मदत करण्याचे आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात गुरुवारी येथे झालेल्या शिखर परिषदेत अमेरिकेकडून देण्यात आले. दोन्ही देशातील व्यापार वाढवणे, दहशतवाद विरोधी लढा आणि कृत्रिम प्रज्ञा शोध अशा क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याबद्दलही मतैक्य झाले. अमेरिकेच्या अध्यक्षपदावर दुसऱ्यांदा निवड झाल्यानंतर ट्रम्प यांची भेट घेणारे मोदी हे पहिलेच प्रमुख जागतिक नेते ठरले. दोन्ही नेत्यांमध्ये काही काळापासून स्नेहभाव आहे आणि याची प्रचिती या दोघांच्या सौहार्दपूर्ण भेटीगाठीमधून झाली. परस्पर मैत्रीचे पर्व प्रदीर्घ करण्यावर यात भर देण्यात आला. मात्र मोदी भेटीआधी ट्रम्प यांनी दरम्यान भारताबरोबर रेसिप्रोकल टॅरिफचा स्पष्ट उल्लेख केला आणि याबाबत कोणतेही मैत्रीपूर्ण तडजोड नसल्याचे पुरेसे स्पष्ट केले.
अंतराळवीर सुनीता विल्यम्स मार्चमध्ये घरी परतणार. नासामधील भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बॅरी विल्मोर 8 दिवसांसाठी बोईंग स्टारलाइनरच्या चाचणी मोहिमेसाठी अंतराळात गेले होते, परंतु त्यांना अंतराळात जाऊन आता 8 महिने उलटून गेले आहेत. यानात बिघाड झाल्यामुळे त्यांच्या परतीच्या मार्गात अडचणी निर्माण झाल्या आहेत, परंतु आता त्यांच्या परतीचा मार्ग मोकळा झाला आहे. मार्च महिन्यात हे दोघेही पृथ्वीतलावर उतरणार आहेत. या संदर्भातील वृत्त NDTVच्या माध्यमातून देण्यात आलं आहे. CNNशी झालेल्या संवादात सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांनी क्रू 10 मिशन 12 मार्चला पृथ्वीतलावर लॉन्च करण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे. तसेच 19 मार्च रोजी ते त्यांच्या घरी परततील असेही जाहीर करण्यात आले आहे. लायन्स क्लबतर्फे कृत्रिम अवयवरोपण शिबिराचे आयोजन. लायन्स क्लब ऑफ बेळगाव संस्थेच्या वतीने लवकरच कृत्रिम अवयवरोपण शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. यामधून गरजू रुग्णांना कृत्रिम अवयव मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. याचा लाभ घेण्याचे आवाहन लायन्स क्लबच्या अध्यक्षा दया शहापूरकर आणि उपक्रमाचे अध्यक्ष रवी काकती यांनी पत्रकार परिषदेत केले. पत्रकार परिषदेवेळी क्लबचे पदाधिकारी प्रभाकर शहापूरकर, राजशेखर हिरेमठ, गीता कित्तूर आणि इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की गरीब आणि वंचितांना लाभ देणाऱ्या अनेक योजना लायन्स क्लब मार्फत राबविण्यात आल्या आहेत. आता हुबळी येथील महावीर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम अवयव शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 2 वर्षातून एकदा अशा प्रकारचा उपक्रम आयोजित करण्यात येतो. यापूर्वी 2023मध्ये आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात एकूण 73 जणांना याचा लाभ झाला होता, अशी माहितीही त्यांनी दिली. नंदगडची श्री महालक्ष्मी श्रीराम मंदिरात विराजमान होणार. नंदगड येथे ग्रामदेवता श्री महालक्ष्मी यात्रेच्या शनिवारी चौथ्या दिवशीही मोठ्या उत्साहात महालक्ष्मी देवीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दिवसभर प्रत्येक घरातून ओट्या स्वीकारण्यात येत होत्या. शुक्रवारी सकाळी मसूरकर गल्लीत धार्मिक विधी झाल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात व भंडाऱ्याच्या उधळणीत हर हर महादेवच्या घोषणेने मिरवणुकीला पुन्हा सुरुवात करण्यात आली. यावेळी बाजारपेठ, ढोर गल्ली, वड्डर गल्ली, दुर्गादेवी मंदिर, रेणुका मंदिर, मणगार गल्ली, बाजारपेठ, सराफ गल्ली या मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. देवीच्या आसन व्यवस्थेसाठी आता श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभी करण्यात आली आहे. हे यात्रोत्सवाचे मुख्य आकर्षण आहे.
चंदगड तालुक्यातील महिलेचा GBS सिंड्रोमने मृत्यू. चंदगड तालुक्यातील सोनारवाडी येथील गौराबाई रामू गावडे वय 60 यांचा GBS syndrome आजाराने गुरुवारी संध्याकाळी 4:45 वाजता मृत्यू झाला. कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी तातडीने त्यांची वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आहे. हत्ती बेळगावच्या वेशीत दाखल. हत्ती समस्या काही केल्या खानापूर तालुकावासियांची पाठ सोडत नसल्याचे दिसून येत आहे. शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास एक हत्ती बेळगाव पणजी महामार्गालगत असलेल्या सेवा रस्त्यावरून निट्टूरच्या हद्दीत प्रवेश करताना दिसून आला. यामुळे वीट उत्पादनासाठी शिवारात वास्तव्यास असलेल्या मजुरांची पाचावर धारण बसली आहे. इदलहोंड शेतवाडीतून हा हत्ती सेवा रस्त्यावरून तेथून निट्टूरच्या मार्गाने जाताना दिसून आला. निट्टूर क्रॉसवर असलेल्या भुयारी पुलाखालून तो हत्ती निट्टूर गावच्या हद्दीत दाखल झाला. काही काळ येथील तलावात डुबकी मारून त्याने जलक्रीडा केली. या परिसरात मोठ्या प्रमाणात वीटभट्टी व्यवसाय चालतो. उत्पादनासाठी मजूर वर्ग या शेतात वास्तव्याला आहे. रात्रीच्या वेळी वीट उत्पादन घेतले जाते. हत्तीच्या वावरामुळे सध्या वीट मजूर धास्तावले आहेत.